बातमीपत्राच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी समोर येते. अकोल्यात मोठ्या जन्म प्रमाणपत्र घोटाळा झालाय. 15,845 बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देण्यात आलंय. बनावट कागदपत्रांच्या आधारे बांगलादेशींना हे जन्म प्रमाणपत्र देण्यात आलंय. ट्विटरच्या आधारे किरीट सोमय्यांनी हा सर्व आरोप केलाय. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. बनावट कागदपत्रांच्या आधारे जन्म प्रमाणपत्र वाटप केल्याचा आरोप आता भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. अकोल्यात मोठा जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाल्याचा देखील आरोप आता सोमय्या यांनी केलाय. त्यामुळे या बांगलादेशी रोहिंग्यांविरुद्ध आता काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे बनावट कागदपत्रांच्या आधारे जन्म प्रमाणपत्र दिल्याचं किरीट सोमय्या यांनी आरोप केलाय. तर किती बनावट जन्म प्रमाणपत्र सापडली आहेत पाहूयात. अकोला 4849, अकोट 1899, तर बाळापूरमध्ये 1468, मूर्तिजापूर 1070, तेल्हारा 1262, पातूर 3978, तर बार्शी टाकळी 1319. तर याच संदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत स्वतः किरीट सोमय्या जोडले गेलेत. किरीटजी, तुमचं जय महाराष्ट्रमध्ये मनापासून स्वागत. खरं तर आपण आरोप केलाय की बांगलादेशी रोहिंग्यांना हे बनावट जन्मपत्र देण्यात येतंय, काय प्रतिक्रिया द्याल?
वास्तविकरित्या हे झालेलं आहे त्याची माहिती मी दिली. आता राज्य सरकारच्या अकोला जिल्हाधिकाऱ्यांनीच मान्य केलं. त्यांच्याकडे गेल्या 2 महिन्यात म्हणजे वर्ष 2024 मध्ये अधिकार त्यांच्याकडे आले. त्या अंतर्गत 15,845 107 अर्ज फेटाळण्यात आले. त्या बाकी सगळ्यांना जन्म प्रमाणपत्र मंजूर झाले. या जिल्ह्यात हा जो कायदा आहे याचा आधी त्याचे अधिकार मॅजिस्ट्रेटला होते. तर या 2021 मध्ये, 2022 मध्ये, 2023 मध्ये या 3 वर्षात ह्या अकोला जिल्ह्यात असे जुने जन्म प्रमाणपत्र फक्त 1000हून कमी लोकांना मॅजिस्ट्रेटनी द्यायचे आदेश दिले होते. हा कलेक्टरच्या हातात अधिकार आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात जन्म प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. म्हणूनच राज्य सरकारने काल आदेश काढले, निर्देश दिले आहे की अकोला जिल्ह्यात 4844 त्या सर्टिफिकेट देण्यात बाकी आहेत ते कुणालाही देता कामा नये. महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी अशा प्रकारच्या अवस्था आहे. 2 लाख बांगलादेशींनी बोगस कागदपत्र जोडून अर्ज केले आहे आणि त्यात 1 लाखहून अधिक लोकांना खोटे दाखल्याचा आधार प्रमाणपत्र दिले. चौकशी फडणवीस सरकारने SIT बसवली आहे.
नक्कीच, त्यामुळे या संदर्भातली चौकशी आता सरकार देखील करतंय. मात्र पहिले मालेगाव असेल, मुंबई असेल, त्यानंतर आता अकोला असेल, महाराष्ट्रात एकंदरीतच या बांगलादेशींना आश्रय कोण देतंय यावर काय बोलाल?
निश्चितपणे आता Devendra Fadnavis यांनी संबंधित खात्याला सूचना दिल्या आहेत. मग ATS असो की CID police असो, या ज्या लोकांनी अर्ज केले होते त्या सगळ्यांची चौकशी आता होणार, कारण की त्यांनी बोगस प्रमाणपत्र सगळे दिलेले आहेत. म्हणून ह्या 2 लाख लोकांची चौकशी होऊन या अधिकांश बांगलादेशी आहेत त्या घुसखोरांना परत त्या मायदेशी पाठवलं जाणार.
नक्कीच, त्यामुळे आता फडणवीस सरकार देखील या विरोधी आता कारवाई करणार असल्याची प्रतिक्रिया आपण दिली आहे. धन्यवाद किरीटजी, आपण जय महाराष्ट्रला दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.